सरसेनापतींची तरवार देताना कुर्तुजी गुजरांचा आम्ही प्रतापराव म्हणून गौरव केला होता आजपासून हौसाची मोहिते या खंबीर स्वराज्याचे हंबीरराव म्हणून ओळखले जातील अरे कर्ज कर्ज म्हणून रोज आर द्यायचा आणि आता कर्ज भेडायची वेळ आली तर कुठे आहे पत्ता काय होय धर्म म्हणून नाही तर निदान कला म्हणून पाहिला पाहिजे या देवळांकडे ज्यांना कलेतलं सौंदर्य कळत नाही ते काय आपलं धर्म जपणार इतकी प्राचीन सुंदर कलाकृती फोडताना लाज कशी नाही वाटली त्या हातांना अमरनाथ पासून खाली रामेश्वर पर्यंत ते हा देवदेवता फोडतच चाललेत पाच हजार वर्षांपूर्वीची संस्कृती अशी तोडफोड करून संपवता येत नाही म्हणा सरसेनापती जी ज्या वेळी ते तोडफोड करणारे हात समोर येतील ते खांद्यातून उकडायची जबाबदारी माझी राज शब्द आहे तुम्हाला